आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.
शेतकऱ्यावरील बी बियाणे, रासायनिक खते, कीटकनाशके इत्यादीवरील जीएसटी रद्द करावा. शेतकऱ्यांना आवश्यक असलेले रासायनिक खते व कीटकनाशके शेत जमीन पिकवण्यासाठी लागतात. त्यावर महाराष्ट्र शासनाने जीएसटी कर आकारलेला आहे. रासायनिक खतावर 5% व 12% जीएसटी कर लावण्यात आलेला आहे. कीटकनाशकावर 18% कर आकारण्यात येत आहे. रासायनिक खतावरील व कीटकनाशकावरील हा कर रद्द करण्यात यावा, अशी मागणी शेतकरी संघटना व शेतकरी वर्गातून होत आहे. जर महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांच्या हितासाठी जीएसटी कर रद्द केला तर शेतकऱ्यांना रासायनिक खते व कीटकनाशके कमी किमतीत उपलब्ध होतील. उदाहरणार्थ, कीटकनाशकांचे बिल 1 लक्ष रुपये झाले तर 18% कर शेतकऱ्यांना कमी केला तर शेतकऱ्यांना 18,000 रुपये जीएसटी मध्ये फायदा होईल आणि फक्त शेतकऱ्यांचे बिल 82,000 होईल. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचा खूप फायदा होईल. महाराष्ट्रातील सर्व शेतकरी जीएसटी कराला कंटाळलेले असून त्यामुळे रासायनिक खते व कीटकनाशके महाग विकत घ्यावी लागत आहे. तरी महाराष्ट्र शासनाने सर्व शेतकरी बांधवांचा विचार करून जीएसटी रद्द करावा. महाराष्ट्र शासनाने जीएसटी कर रद्द न केल्यास आंदोलन करण्याचा इशारा माननीय उपजिल्हाधिकारी संगीता राठोड यांना निवेदन देण्यात आले आहे. झुंजार छावा संघटनेचे कृष्णा पाटील पऱ्हाड, मराठवाडा युवक अध्यक्ष संदीप पाटील आढाव, मार्केट कमिटी संचालक यांच्या वतीने 15 दिवसानंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल.
महाराष्ट्र शासनाने रासायनिक खतावर 5% जीएसटी कर लावण्यात येतो व कीटकनाशकावर 18% जीएसटी कर लावण्यात येतो. हे दोन्ही कर जर महाराष्ट्र शासनाने रद्द केले तर तमाम महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना त्याचा खूप फायदा होईल. उदाहरणार्थ, शेतकऱ्यांचे बिल जर 1 लाख रुपये झाले तर त्यावरती त्यांना जीएसटी 18,000 रुपये द्यावं लागतो. ते 18,000 रुपये जर कमी झाले तर शेतकऱ्यांना ते मटेरियल कृषी सेवा केंद्रातून फक्त 82,000 रुपयातच उपलब्ध होईल. त्यामुळे शेतकऱ्यांचे खूप फायदा होईल. जर हा निर्णय शासनाने लवकर घेतला नाही तर झुंजार छावा संघटनेच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल.